नमस्कार मी राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे साताऱ्यावरून कारण म्हणजे आता माझे सहकारी सुजित आंबेडकर हे उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावरती निघाले त्यांच्या मित्रमंडळी सोबत परंतु विषय फार महत्वाचा वाटला कारण सुजितनीच ती बातमी ब्रेक केली की के, के साताऱ्यातले जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हे महोदय पाच लाख रुपयाची लाच घेताना पुण्याच्या अँटी करप्शन ब्युरोनी त्यांना पकडलेलं आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या ज्युडिशरीच्या इतिहासातली एक वेगळ्या प्रकारची घटना आहे मध्यंतरी सीबीआयने काही असं अशाच काही कारवाई केल्या होत्या पण त्या वेगळ्या ठिकाणच्या होत्या सुजित जरा तपशिलात सांगा बरं हे महोदय कोण आहेत काय प्रकरण होतं त्यांना कुठे पकडलंय हे ना साताऱ्यामध्येच पकडलेलं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सातारच्या इतिहासात सा, इतिहासामधली ही फार मोठी गोष्ट आहे अँटी करप्शन ब्युरो मधली की एखाद्या न्यायाधीशाला पकडलं जातं खरं तर न्याय देण्याचं काम हे सगळे न्यायाधीश लोक करत असतात आणि ज्यावेळेस एखादा न्यायाधीश साधारण पाच लाख रुपयाची जामीन देण्यासाठी मागणी करतो आणि त्याचे सगळे पुरावे अँटी करप्शन ब्युरोचे आहेत तक्रारदार हे पुण्यामधले आहेत पुण्यामधले मी तक्रारदारांचं जास्त काही नाव उघड करणार नाही सिक्युरिटी हा तर त्या तक्रारदारांच्या नातेवाईकांच्या जामिनाचा अर्ज होता आणि ते जर जामीन मंजूर करायचा असेल तर साधारण पाच लाख रुपये द्यावे लागतील आणि या न्यायाधीशांनी तीन एजंट्स ठेवले होते त्यातले खरात नावाचे जे एजंट्स आहेत हे तीन एजंट्स होते तीन एजंट्स अरेच न्यायाधीश आहे न्यायाधीश न्यायाधीश म्हणताच येणार नाही सर याच्यामध्ये कारण काय झालं ज्यावेळेस आपण ही ब्रेक बातमी केली त्यानंतर मला दोन असे सातार्यातले आणखीन कॉल्स आले की माझा खरात नावाचा व्यक्ती होता माझे सहकारी सुजित पुन्हा जोडले गेले तो तुम्हाला दोन फोन आले सुजित हा हा तर मला दोन फोन आले एक फोन तर इतका जबरदस्त होता सहा महिन्यापूर्वी एक दोन महिलांना जामीन द्यायचा होता आणि त्या महिला कुठल्याच दोषी नव्हत्या आणि त्या चांगल्या घरातल्या महिला होत्या तर त्यांचा एका जमिनीचा व्यवहार होता आणि ती जमीन लाटली म्हणून त्यांच्यावर आरोप होता तर हा जो खरात आहे आता त्या ज्या व्यक्तींनी मला सगळं जी माहिती दिली त्या खरात हा जवळजवळ जो जो सहा वेळा अप्रोच झाला तुम्हाला जर तुमच्या घरातल्या दोन महिलांना जामीन पाहिजे एजंट खरात अगदी नाव त्याचं त्याचं नाव आनंद मोहन खरात आहे हा दहिवडी तालुका मधला आहे लक्षात घ्या दुसरा जो माणूस आहे किशोर संभाजी घरात हा वरळीचा आहे आणि हे महाशय दुसरे आहेत ते धनंजय निकम यांचा यांची जी सगळी मोडेस ऑपरेंटी अशीच होती की स्पेसिफिक जामिनावरती पैसे कमवायचे म्हणजे हे एक प्रकरण नाही म्हणता येणार सर आपल्याला या त्यांचं नाव महाराष्ट्राला एक सविस्तर सांगू आणि ते सत्र आणि जिल्हा न्यायाधीश होते जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम नावाचे न्यायाधीश हे अतिशय यंग व्यक्ती आहे तुम्ही फोटोग्राफ्स मध्ये पण बघू शकता आ, की अतिशय यंग मुलगा आहे आणि पण जरी न्यायाधीश असला तरी मोडेस ऑफ ऑपरेंटी जी आहे ती फक्त निव्वळ न्याय विकायचा असं म्हटलं तरी चालेल आणि न्याय विकून त्याचे पैसे कमवायचे आणि उपजीव जर ही व्यक्ती दोन दोन तीन तीन एजंट्स ठेवत असेल तर किती भयानक आहे आणि खरोखर दुसरी गोष्ट लाचलुचपत प्रतिबंधक जो विभाग आहे पुणे विभाग याचं कौतुक करणं तेवढंच गरजेचं आहे आणि त्यांना जी टीम सातारच्या टीमनी जी मदत केली ती उल्लेखनीय आहे आणि एखाद्या न्यायाधीशाला अरेस्ट करण हे पण तितकं आहे महाराष्ट्रामध्ये न्यायाधीशाला अटक होती आणि ती पण लाख मागणीसाठी फार मोठी गोष्ट आहे सर ओके की सन्माननीय जे न्यायाधीश आहे जे न्यायदानाचं उत्तम काम करतात त्यांच्याबद्दल एनडीटीव्ही ला पूर्ण आदर आहे न्याय व्यवस्थेबद्दल आमचा तेवढाच आजही दृढ विश्वास आहे की न्याय व्यवस्था ही न्याय देण्याच्या प्रक्रियेचं काम चोखपणे करत असते परंतु गेल्या काही वर्षामध्ये सुजित हे विसरून चालणार नाही की न्यायपालिका सुद्धा हळूहळू भ्रष्ट होत चाललेली आहे अशी जी कुजबूज होती ती कुजबूज आता अशा स्वरूपामध्ये प्रकट झाली तर एकदा पुन्हा आपण नव्याने सांगू की हे जे कोण धनंजय नावाचे गृहस्थ आहेत धनंजय निकम बरोबर ना धनंजय निकम अगदी बरोबर हे धनंजय निकम नेमकं साताऱ्यातल्या कुठल्या हॉटेलमध्ये लाच घेत होते किती रूम नंबर होती ती आणि एसीबीच्या कारवाईने जेव्हा पथकानं कारवाई केली त्यांनी नोटा बिटा घेण्याचा प्रकार नाही केला ना कारण लाख रुपये नाहीये नाही आता, आता याच्यामध्ये ना, आहे ना तशी गोपनीयता बाळगलेली गेलेली आहे काही ज्या गोष्टी आहेत त्यांनी आपल्या आपल्यापर्यंत कुठल्याही गोष्टीचे रेकॉर्डिंग किंवा स्पेसिफिक माहिती एसीबीने आपल्यापर्यंत दिलेली नाहीये Okay. त्यांनी फक्त प्रेस नोट काढली आणि प्रेस नोट काढायच्या आधीच आपल्याला कोण कोण लागली होती म्हणून आपल्याला आपल्या सोर्सेस मधन फोटोग्राफ्स आणि काही डिटेल्स आपल्या आपल्याकडेच एफ आय आर कॉपी आहे सर आवर्जून सांगेन मी ज्यावेळेस सिटी पोलीस स्टेशनला ही गुन्हा दाखल होता आता ची कॉपी तुमच्याकडे हातात आहे का जी दुसऱ्या फोन मध्ये आहे एक मिनिट एक मिनिट एकच मिनिट मी माझ्याकडे होऊ देता मला सांगा ते एफ आय आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे फार महत्वाचं आहे कारण हा एफ आय आर हाच पुन्हा शेवटी न्यायालयामध्ये जाऊन महत्वाचा धागा असणार आहे सगळ्या तपास प्रक्रियेचा आणि त्यातल्या नोंदीचा तर तुमच्या मते तुम्ही ते बघत असताना कुठलंही हॉटेल किंवा तत्सम कुठल्याही गोष्टीची माहिती दिलेली नाहीये प्रेस प्रेस मध्ये बरोबर अगदी बरोबर आहे आता आ, मी थोडीशी एफ आय आर वाचवण्याचा प्रयत्न करतो घटनाक्रम जो आहे एफ आय आर मधला तो वाचून दाखवा ते महत्वाचा आहे सुजित मुलगी आहे ती फिर्यात येईल तिचं मी काय नाव ओपन करत नाही समक्ष राहून देते की वरील ठिकाणी माझे वडील अमुक अमुक आई अमुक अमुक भाऊ अमुक अमुक एकत्र आहोत माझे वडील आर्मी मध्ये आहेत बर का वर्कशॉप वर्कशॉपच काम करतात वर्कशॉप मधलं माझ्या वडिलांच्या विरोधात सातारा शहर पोलीस स्टेशन अमुक अमुक गुन्हा नंबर राईट right. या ठिकाणी सहाय्य कार्य प्रमाणे गुन्हा दाखल सध्या ते जेलमध्ये बरं का सर या मुलीचे वडील बरोबर होता हा आ. सदर गुन्ह्यातून जामिनावर सुटण्याकरता मी माझ्या वडिलांच्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सातारा यांच्याकडे जामीन अर्ज केला होता परंतु त्यांचा जामीन अर्ज अचानक एक व्यक्ती आला व नाही नामंजूर झाला त्यानंतर आम्ही माननीय सत्र जिल्हा न्यायाधीश सातारा येथे okay. जाम जामीन मिळवण्याकरता अर्ज दाखल केला hmm. अचानक एक व्यक्ती आला व hmm. त्याने त्याचे नाव सम्राट जाधव असे असल्याचे hmm. सांगून hmm. मी साताऱ्यावरनं आलो असल्याचे hmm. सांगितले hmm. तेव्हा त्याने माझे वडील अटक असल्याने गुन्ह्यात जामिनासाठी मला मदत करणार आहे hmm. असे सांगून प्रोटोकॉल पाळावा लागेल बर का सर स्पेसिफिक सांगतोय प्रोटोकॉल प्रोटोकॉल पाळावा लागेल असं म्हणाला त्यानंतर त्याने तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा आठ वाजता माझ्या मोबाईल वर कॉल केला तेव्हा त्यांनी मी नक्की काय प्रोटोकॉल पाळावा लागेल असे विचारले असता त्या इस्माने मला त्याने हा सांगितलं की तुमचा जामीन अर्ज नाकारला बर का त्या इस्माने सांगितलंय जी एजंट तो कोणे सम्राट जाधव नावाचा एक आहे तर तुम्हाला हायकोर्टात जावे लागेल त्याकरिता सात ते आठ लाख रुपये ची गरज आहे त्याकरिता सहा महिने थांबावे लागेल त्या हिशोबाने पाच डॉक्युमेंट द्यावे लागतील असे म्हणत पाच लाख रुपयांची मागणी केली तसेच पैशांची जो करण्याकरिता आठ दिवसांच्या आधी जामीन अर्ज आता सर मी आपल्याशी लाईव्ह करतोय मला सातारच्या सरकारी वकिलांचा हो कॉल वेटिंग लायब्ररीय घेऊन जरा महाराष्ट्राला महाराष्ट्राला दिसून दे नऊ बारा चोवीस तारीख ठेवतो असे त्यांनी मला व त्या केली असतात आणि मला सध्या तुमची ऑर्डर होत नाही <laughs> त्याच रात्री वाजता सम्राट नावाचे व्यक्तीचा परत फोन आला मला तारीख देतो म्हणून त्यांनी दहा तारीख घेतली असल्याचे सांगितले त्यानंतर माझी खात्री झाल्याने मी त्यांना भेटण्याकरता म्हणजे हे सगळं न्यायाधीशांशी बोलून तो सम्राट जाधव सगळ्या मुलीशी कॉन्टॅक्ट करत होता म्हणजे आरोपी जे आहेत ज्यांना जामीन मिळवायचा हो आहे त्यांची मुलगी right. कॉन्टॅक्ट करत होती आणि एजंट न्यायाधीशांशी बोलून तिच्याशी बोलत होता परंतु मला पैसे द्यायचे नसल्याने मी दिनांक दोन बारा म्हणजे आत्ताचीच गोष्ट आहे दोन तारखेला या मुलीनी तक्रार दाखल केली एसीबी कड uh. हा आता एसीबी कड तक्रार दाखल केल्यानंतर आता एवढं सगळं वाचण्यापेक्षा महत्वाच्या ज्या गोष्टी त्या करतो मी आता नऊ म्हणजे त्याच्यामध्ये सम्राट जाधव व त्यांच्या मित्रांनी किशोर यांना जामीन अर्जाची सुनावणीची तारीख दहा असल्याचे सांगितले नऊ बारा रोजी ऑफिस संपल्यानंतर आला तर तुमची गुपचुप कोर्टाचे न्यायाधीश यांची भेट घालून देतो असं समला सम्राट जाधवनी सांगितलं कुणाला त्या मुलीला सांगितलं हा तुमची भेट घालून देतो असं म्हणाला तो हो माझ्या वडिलांचा जामीन अर्ज करून देण्याकरिता तुम्हाला पाच लाखाची मागणी केली असं तिने लिहिलेलं आहे निष्पन्न झाले आहे खाजगी इसराट जाधव व किशोर यांनी मला न्यायाधीश नायदिश न्यायाधीश साहेब यांची भेट करून देतावेळी एम एस एम -E एस ई बी हा कोड वापरणार बर का हे सगळं इथे तक्रारदाराची आणि न्यायाधीशाची भेट झालेली आहे आणि आणि एम एसीबी हा कोड वापरा आ, हाँ। हाँ? आ, तुम्ही बरोबर हा अगदी बरोबर आहे सर हा त्याच्यानंतर चर्चा करून देणार तुम्ही व्यक्तिगत ऐका आम्ही प्रकरणाचा थेटपणे बोलणार नाही असे खाजगी इस्माने त्या पोरीला सांगितलं एम एस असा कोड वापरायचा डायरेक्ट पैसे हे बोलायचे नाही त्यानंतर नऊ तारखेला खाजगी किशोर व सम्राट जाधव यांच्या सांगण्याप्रमाणे न्यायाधीशची भेट घेण्याकरिता सातारा या ठिकाणी एसीबी रचला हा सर एसीबी सापळाचला त्या दरम्यान खासगी इसम श्री सम्राट जाधव किशोर यांनी मला फोनवरून तुम्ही कोर्ट रूम मध्ये जाऊन जे जज साहेब आहेत त्यांचा चेहरा बघून घेण्यास सांगितले त्यानुसार श्री अनिल कटके साहेबांनी मला पंच श्री धिक्कार यांच्या सोबत जाऊन सातारा जिल्हा सत्र न्यायालयातील कोर्ट रूम मध्ये जाऊन न्यायाधीश निकम यांचा चेहरा पाहून येण्यास सांगितले त्याप्रमाणे मी व पंच धिक्कार असे दोघांनी जाऊन न्यायाधीश निकम यांचा चेहरा पाहिला म्हणजे पंच पण इन्व्हॉल्व आहे सर पोलिसांनी जे पंच देतात थोडस कन्फ्युजन आहे हे एसीबी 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 काय केलं की तुम्ही आयडेंटिफिकेशन साठी हेच ते आहेत का बघा सदर ही कारवाई झाली मग पुढे एफ आय आर मध्ये नोंद आहे का की नेमकं त्यांना कुठे पकडलं वगैरे काय थांबा थांबा तेच बघतो पंच क्रमांक एक असे दोघे जण सातारा जिल्हा न्यायाधीश याची वाट पाहत असताना सम्राट जाधव याचा मोबाईल वरून फोन आला त्यांनी मला कुठे आहे असे विचारले तेव्हा मी त्याच बांधकाम भवन या ठिकाणी असणारे कॉर्नरला पोहोचले असल्याचे सांगितले तेव्हा त्यांनी मला ते सध्या हायवे रोडवर असून चव्वेचाळीस नव्याण्णव नंबर असणारी इनोव्हा कार मधून येणार असल्याचे सांगितले त्यानंतर एच सव्वेचाळीस नव्याण्णव ही गाडी आमच्या जवळ येऊन कॉर्नरला येऊन थांबली त्यातून सम्राट जाधव याचा हो मित्र खाली उतरला असे आम्ही गाडीत बसलो गाडीच्या ड्रायव्हरला गाडी पार्किंग मध्ये घेण्यास सांगितले त्यानुसार त्याच्या गाडी एका बाजूला घेतली त्या दरम्यान सम्राट जाधव न्यायाधीश श्री निकम हे स्वतः चालवीत आम्ही थांबलेल्या ठिकाणी पोहोचले सर धन्य म्हणजे स्वतः न्यायाधीश पोहोचले शेवटी पैसे घ्यायला येस श्री निकम साहेब यांच्या बाजूला बसले व त्यांच्या श्री निकम साहेब व किशोर यांच्या सोबत इतर विषयांवर चर्चा झाली व नंतर किशोर यांनी न्यायाधीश श्री निकम साहेब यांना विचारले की उद्या होईल ना एम एसीबी चा त्यावर न्यायाधीश निकम साहेब बोलले की होईल कि आज नव्हतं ना मला वाटलं असे खाजगी इसम किशोर यांना बोलले त्यानंतर खाजगी इसम किशोर हा कोड म्हणाला पैसे पाच लाख रुपये घेताना ला त्यांना हे जे तीन खासगी इसम आहेत त्यांचा काही आधीचा पूर्व इतिहास आणि हे न्यायाधीश निकम यांचा काही पूर्व इतिहास हो नाही पूर्व इतिहास म्हणण्यापेक्षा आपल्याला सर जी ब्रेकिंग मी मागाशी जे बोललो की धनंजय निकमचे जो खरात नावाचा एजंट आणि ही जी एजंट आहेत या एजंट्सनी अनेक लोकांना असंच फसवलं गेलेलं आहे म्हणजे पैसे घेतलेले आहेत फसवलं म्हणण्यापेक्षा जामीन करून देतो कारण का आपल्यालाच स्वतः दोन कॉल्स आलेले आहेत हा जो निकम हा निकम न्यायाधीश आहे आता त्यांना आरतुर बोलायचे की आवाजावं बोलायचं कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असताना आपण गुन्हेगारांना आरतुर बोलतो आता जर एखादा गुन्हा दाखल झाला तर तो आरोपीच असतो ना बरोबर आहे दुसरा जो एजंट आहे तो साताऱ्याचा आहे का मुळचा हा दहीवडीचा आहे तो दहीवडीचा आहे दहीवडीचा आहे मान तालुक्यातला आहे तर एकंदर हा सगळा प्रकार बघितला तर स्वतः न्यायाधीश पैसे स्वीकारतोय म्हणजे न्यायदानाचा प्रकार जर बघितला तर पैसे स्वीकारणं म्हणजे हा एक न्यायाधीश झाला असे किती न्यायाधीश असू शकतात आपण नाही असं असं आपण आधी आपण आता म्हणणं योग्य नाही सर न्यायालयावरचा जो विश्वास आहे लक्षात घ्या सर मी काय म्हणतोय असा जो विश्वास आहे एक न्यायाधीश असे जर पैसे घेत असेल तर हा विषय येऊ शकतो जसं का इतर सरकारी नवे, नवे ती चर्चा यासाठीच आपण करतो की ह्या खुर्चीच महत्व अधिक आहे आणि ती खुर्ची अधिक ट्रान्सपरंट असायला हवी इतर व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला तर त्याबद्दल फारसं वाईट वाटण्याचं ऍटलीस्ट कारण जिथे तुमच्या आयुष्याचा संबंध असतो अशा प्रत्येक गोष्टी जर अशा गोष्टी घडत असतील तर ती गोष्ट अधिक लोकांना त्रासदायक ठरते समजा कायद्याच्या दृष्टीनं कायद्याच्या पातळीवरतीच त्याच्या वडिलाला जर जामीन मिळाला असता तर ते आज बाहेर असते परंतु पैशाच्या अपेक्षेनं ह्या गोष्टी काढतात हे वाईट आहे तर थांबू आपण मला कारण प्राथमिकच माहिती पण योग्य स्वरूपात तुमच्याकडनं ती जाणं जावी अशी अपेक्षित होती ती तुम्ही दिलेली आहे या प्रकरणाबद्दल जसे जसे तपशील सुजित आपल्याकडे येतील तसे तसे आपण बोलत राहतो बायदे आता त्यांना काही कोठडीत ठेवलं का कसं केलंय अजून तरी काय कोठडीत ठेवलेलं नाहीये आता आपली जी माहिती मिळते म्हणजे मी पुन्हा सांगतो ऑफ द रेकॉर्डर्स या न्यायाधीशासाठी अनेकांचे प्रेशर टॅक्टिस फोन कॉल्स ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कुलात्या असतात सर तुम्हाला माहिती आहे या सगळ्या गोष्टी या सगळ्या चालू झालेल्या आहेत ते हा न्यायाधीश त्याचे सगळे कॉन्टॅक्ट वापरत आहे तर थोडस पोलिसांवरती पण प्रेशर आहे पोलीस डायरेक्ट आपल्याला सांगत नाही पण आपले सोर्सेस आपल्याला माहिती मिळते एक नक्की ज्या वेळेस निकमांना नेमकं कुठल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे आता हा भाग महत्वाचा आहे आणि त्यांना पोलीस कोठडी मिळतीये का त्यांची नुसती नुसती पोलीस कोठडी नाही आहे याच्यामध्ये विषय तर धनंजय निकम हे जे आहेत यांनी आतापर्यंत किती माया जमवली आहे किती किती नातेवाईकांकडे पैसे पुरवले गेले त्यांची प्रॉपर्टी निकम काय करणार नाही त्यांचं मूळ गाव काढलं नाही पण ती माहिती मिळेल नक्कीच पुढच्या एपिसोड मध्ये आपण ती आपल्या प्रेक्षकांना नक्की सांगू पण ही चौकशी होणे जसं एखादा मोठा अधिकारी सापडतो कलेक्टर सापडतो ऍडिशनल कलेक्टर सापडतो जी माया जमवली असती तशीच चौकशी धनंजय पूर्ण लक्ष ठेवू आपण पण आता आपण डायग्रेस न होता ह्या सगळ्या प्रकरणाचं जे मूळ आहे ते महाराष्ट्रासमोर मांडलंय आपण आणखी विस्ताराने पुढच्या भागामध्ये बोलू तुमचाही प्रवास चालू आहे माझाही प्रवास चालू आहे आणि आपण दोघही साईडच्या ठिकाणी बसले होते मी आपले माझे सहकारी मित्र गाडी चालो, चालवत होते तुमचे सहकारी मित्र गाडी चालवतात बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की आम्ही गाडीत बसून गाडी ड्राईव्ह करत असताना असे व्हिडिओज करतो असं दोघेही ड्राईव्ह करत नाहीये करेक्ट तर आमचे जे सोशल मीडिया सगळे प्लॅटफॉर्म आहेत ते सगळे सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या घराघरात जाईल मला पूर्ण खात्री आहे थांबूया थँक्यू सर बाय